बाळासाहेब श्रीधर कोलते आपल्या प्रदीर्घ सेवेतून नियत वयोमानानुसार आज सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यांच्या सेवानिवृत्तीपर कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाशभाई दळवी सर, जयेंद्र रावणाने रावराणे साहेब, अरविंद रावराणे साहेब, नरेंद्र कोलते सर, माझ्यासोबत आलेले माझे उपशिक्षणाधिकारी रामचंद्र अंगणे सर, या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी शिनगारे सर, आजरा हायस्कूलचे प्राचार्य Pandit Patil sir, Rajaram Kavitkar sir, Mal Desai sir, Bhimrao Sanghamitra sir, Dinkar Kelkar sir आणि उपसरपंच सचिन कोलते सर आणि कोलते सरांच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक, जिल्ह्याभरातून आणि कोल्हापूरमधून आलेले त्यांचे सर्व स्नेही आणि शिक्षक बंधू आणि भगिनी, खरं तर नियत वयोमान हा निकष न लावता कार्यक्षमता हा जर निकष लावला असता सेवानिवृत्तीला, तर मला वाटतं की कोलते सरांनी आणखीन काही वर्ष सेवा निश्चितपणे शिक्षक म्हणून केली असती. पण आपल्याकडे नियत वयोमान हा एक रेषा ठरलेली आहे, त्यानुसार आज ते सेवानिवृत्त होत आहेत. मला ते भेटायला आले आणि त्यांच्यातली विविध गुणांचं दर्शन त्या दिवशी झालं. एक चांगला क्रीडा शिक्षक, एक संवेदनशील मनाचा शिक्षक आज जिल्हा परिषद सेवेतून सेवानिवृत्त होतोय याची उणीव जिल्हा परिषदला नेहमीच राहील. तसं बघायला गेलं तर कोलते सर यांचं शिक्षण माझ्या कर्मभूमीत म्हणजे जन्मभूमीत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विद्यानिकेतनला झालं आणि त्यानंतर मी इथं शिक्षणाधिकारी म्हणून काम करत असताना काही कालावधीसाठी त्यांनी शिक्षक म्हणून माझ्या कालावधीमध्ये केलेलं आहे. खरं तर आज शिक्षकांचा ज्यावेळी कोलते सर लागले आणि आजचे जर सेवानिवृत्त होत असताना ज्यावेळी सेवेत आले त्यावेळी जर बघितलं तर भूमिका बदललेली आहे. त्यावेळी आपण तुम्ही आम्ही ज्यावेळी लहान होतो, शाळेमध्ये जात होतो, शालेय जीवनामध्ये धुळाक्षर होती, म्हणजे गिरवपाटी होती, त्याच्यावरती गिरवायचं. आपले शिक्षक पेन्सिलनं, त्यावेळी पेन्सिल पाटी होती, त्याच्यावरती अक्षर गिरवायचे. आज पाटी पेन्सिल हद्दपार झालेली आहे आणि संगणक आपल्या हातामध्ये आलेला आहे, लॅपटॉप हातामध्ये आलेला आहे. हा बदल आहे, हा बदल स्वीकारला देखील पाहिजे.
आचार्य विनोबा भावेंनी शिक्षकांच्याकडे तीन गुण सांगितलेले आहेत, तीन गुणांची आवश्यकता व्यक्त केलेली आहे. आणि त्याच्यामधला पहिला गुण आहे विद्यार्थ्याप्रती संवेदनशील पाहिजे. म्हणजे शिक्षक जीवनामध्ये आपल्या पेशामध्ये कोणता यशस्वी होतो? आज आपल्याकडं पवित्र पोर्टल मार्फत भरती झालेली आहे, त्या अंतर्गत टेट परीक्षा, सीईटी परीक्षा, पूर्वी निवड मंडळाची परीक्षा पास होऊन शिक्षक आपल्याकडे आलेले आहेत. म्हणजे बुद्धिमान शिक्षक आपल्याकडे आहेत याबद्दल काही दुमत नाही. पण सर्वच बुद्धिमान शिक्षक जे शिक्षकी पेशामध्ये आले ते यशस्वी होतात असं नाही. यश कुणाला मिळतं? जसं साने गुरुजींनी सांगितलेलं आहे, शिक्षकाला बुद्धिमत्तेबरोबरच संवेदनशील मन असावं लागतं. आणि ज्या शिक्षकाकडं विद्यार्थ्याप्रती संवेदनशील मन आहे, जो शेवटच्या घटकातील सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्याकडे लक्ष देतो, तो शिकला पाहिजे, टिकला पाहिजे, पुढे गेला पाहिजे, आयुष्यामध्ये यशस्वी झाला पाहिजे, असं ज्या शिक्षकाला मनापासून वाटतं आणि त्यासाठी जो काम करतो तो आपल्या शिक्षकी पेशामध्ये यशस्वी होतो. आचार्य विनोबा भावेंनी दुसरा गुण मी थोडंसं जलद सांगतो की व्यक्त केलेला आहे, तो म्हणजे निरंतर अध्ययनशीलता. शिक्षक हा उत्तम विद्यार्थी असावा लागतो. जो उत्तम विद्यार्थी असतो तो उत्तम शिक्षक असतो. आणि आज आपण बघितलं की एकविसाव्या शतकातील नव्या युगातला नवा शिक्षक म्हणून यशस्वी व्हायचा असेल तर त्याच्याकडं निरंतर अध्ययनशील वृत्ती पाहिजे. आणि ज्याच्याकडं निरंतर अध्ययनशील वृत्ती आहे तो शिक्षक जीवनामध्ये आपल्या पेशामध्ये यशस्वी होतो. आज थोडी अध्ययनशीलता कमी व्हायला लागली असं दिसतं, कारण नवं शैक्षणिक धोरण आलं, नवा अभ्यासक्रम आला, आपल्या अध्यापनासाठी जे काही संदर्भ ग्रंथ आलेले आहेत त्याचं वाचन केलं पाहिजे. आपला विषय आपल्या समोर बसलेल्या विद्यार्थ्यांना तो समजला पाहिजे. त्याच्यासाठी ग्रासरूटवरती जाऊन विद्यार्थ्याचं मन लक्षात घेऊन, त्याची बौद्धिक कुवत लक्षात घेऊन शिकवलं पाहिजे, अध्यापन केलं पाहिजे. आणि याच्यासाठी त्यानं निरंतर अध्ययनशील वृत्ती जोपासली पाहिजे. आणि म्हणून माझं तुम्हाला आव्हान आहे, मी तुम माझी तुम्हाला एक सूचना इथं बसलेले शिक्षक बंधू भगिनींना की आज बाळासाहेब कोलते सर सेवानिवृत्त होत आहेत आणि सेवानिवृत्त होत असताना किमान हे दोन गुण आपण जर अंगीकारले तर निश्चितपणे आपण शिक्षकी पेशामध्ये यशस्वी होऊ. तिसरा गुण विनोबा भावेंनी जो सांगितलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे शिक्षक हा राजकारणापासून दूर राहिला पाहिजे. म्हणजे तो खूप सध्याच्या या वातावरणामध्ये महत्वाचा आहे. ज्या शिक्षकानं निरपेक्ष भावनेनं, निरपेक्ष बुद्धीनं काम करायचं आहे आणि शिक्षकानं सर्व समाजातील आता फक्त विषय शिक्षक, वर्ग शिक्षक आणि शाळा शिक्षक ही भूमिका नाही आहे. शिक्षकानं समाज शिक्षक व्हायला पाहिजे. म्हणजे संपूर्ण समाजाला पुढे घेऊन जाण्याची कुवत, ताकद शिक्षकामध्ये असते. आणि तशा प्रकारचं काम आपण ज्या गावामध्ये काम करतो त्या गावातील विद्यार्थ्यासोबत गावातील प्रत्येक नागरिक, समाजातील प्रत्येक घटकाला पुढे घेऊन जाण्यासाठी काम करणं अपेक्षित आहे. आणि म्हणून त्यानं राजकारण विरहित काम केलं पाहिजे, राजकारणापासून अलिप्त राहिलं पाहिजे असं विनोबा भावेंनी सांगितलेलं आहे. आणि या मुद्द्याबाबत आज आपण आत्मचिंतन करायला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं मला वाटतं की आपल्या या जिल्हा परिषद शाळा टिकतील आणि पुढे जातील. आज जिल्हा परिषद शाळा ह्या कशासाठी, आता काय मला कोलते सरांनी काय ठरवलंय तो त्यांचा निर्णय आहे. सेवानिवृत्त झाल्यानंतर समाजकारण करायचं, दळवी सरांच्या सोबत काम करायचं, काय राव राणे साहेबांच्या सोबत जायचं, हे त्यांनी आता ठरवायचं आहे. पण मला वाटतं की जो हाडाचा शिक्षक आहे, म्हणजे शिक्षकांचे तीन प्रकार आहेत, बडाचा, हाडाचा आणि धडाचा. जो हाडाचा शिक्षक असतो तो निश्चितपणे समाजकार्यासाठी काम करतो. आणि माझी अपेक्षा आहे की कोलते सरांनी कमी तिथं आम्ही ही भूमिका घ्यावी. जिथं जिथं शिक्षण विभागाला कमतरता आहे, आता आपण पवित्र पोर्टलची भरती केली, पण मागच्या काही वर्षामध्ये आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये खूप शिक्षक कमी होते. अशा वेळी आम्ही, मी गट शिक्षणाधिकारी त्यावेळी होतो आणि सेवानिवृत्त शिक्षकांना देखील आवाहन केलेलं होतं. आणि बरेचसे शिक्षक मी घरी बसून काय करायचं, मी पेन्शन घेतो, मी शिकवलं पाहिजे म्हणून त्यांनी त्याच्यामध्ये योगदान दिलं. आज कोलते सर सुद्धा निश्चितपणे आपल्या गावच्या परिसरामध्ये जिथं जिथं शिक्षण विभागाला कमतरता भासेल तिथं तिथं काम करतील अशी मला खात्री वाटते. खरं तर शिक्षक हा कधी सेवानिवृत्त होत नसतो. शिक्षक हा मरेपर्यंत शिक्षक असतो. म्हणजे शिक्षक या शब्दाची जर फोड केली, सी म्हणजे शीलवान, क्ष म्हणजे क्षमाशील आणि क म्हणजे कर्तृत्ववान, हे तीन गुण ज्याच्या अंगामध्ये असतात तो उत्कृष्ट आणि आदर्श शिक्षक असतो. आणि असे तीन गुण, असे विनोबाजींनी सांगितलेले गुण आपल्या अंगी या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण अंगीकरूया. आणि निश्चितपणे ते तुम्ही आज कोलते सर तुम्हाला उत्तम भोजन देणारच आहे, पण माझी एक अपेक्षा आहे की सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला जात असताना अधिक चांगला माणूस, अधिक चांगला शिक्षक घडण्यासाठी जे सेवानिवृत्त होत आहेत त्यांच्यातला एक तरी चांगला गुण आपण घेऊन इथून गेलो तर मला वाटतं की यापुढं आपण एक चांगला आदर्श शिक्षक बनण्यासाठी कार्यवाही करू आणि तीच मी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. कोलते सरांना देखील विनंती करतो आणि सूचना करतो की आता तुम्ही सेवानिवृत्त झालाय, सगळंच ज्ञान काय पुस्तकातून मिळत नाही, जग फिरल्यामुळे, जगभ्रमंती केल्यामुळं बरंचसं ज्ञान आपल्याला मिळतं. आता तुम्ही मुक्त झाला आहात, वहिनींना सोबत घ्या आणि काही देश पालथी घाला, तिथले देश बघा आणि ते बघून येऊन आपल्या घरच्या लोकांना आणि इतर शिक्षकांना देखील सांगा की जग खूप चांगलं आहे, ते बघून घ्या. अजून आपले हातपाय चांगले आहेत, डोळे चांगले आहेत, तोपर्यंत जगभ्रमंती करावी. पासपोर्ट काढलाय का नाही? हा, आता पासपोर्ट देखील काढा. असता सेवेत तर मी तुम्हाला लगेच पासपोर्ट काढायला म्हणजे परवानगी देऊन पासपोर्ट पण काढायला लावला असता. रावणाने साहेब परवा आपल्याकडे एक संधी आलेली होती, मला संचालक साहेबांचा फोन आला, मेसेज झाला की आपल्या जिल्ह्यातले एक चांगले शिक्षक की जे परदेशाला जाऊ इच्छितात असे किती शिक्षकांचे पासपोर्ट आहेत. आणि मी माहिती घेतली, जे कामाचे शिक्षक मी काढलेले होते बऱ्यापैकी, म्हणजे माझ्या गट शिक्षण अधिकाऱ्यांच्याकडून आणि मला जी माहिती होते त्यांच्याकडे मी विचारणा केली की एका घरीही पासपोर्ट नाही. आता म्हटलं ही संधी गेली, पण पुढच्या वेळी ताबडतोब तुम्ही पासपोर्ट काढा, तुम्हाला शिक्षण विभाग सहकार्य करेल आणि जगभ्रमंती कर देखील करा. खऱ्या अर्थानं आपल्या जिल्हा परिषद शाळा जर टिकायच्या असतील, पुढे जायचे असतील आणि गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना चांगलं दर्जेदार शिक्षण जर द्यायचं असेल तर शिक्षकांनी आता नव्या युगाचा नवा शिक्षक बनणं गरजेचं आहे. एवढीच आपण या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करूया. मला अजून खूप मान्यवरांचं मनोगत ऐकायचं होतं, कोलते सरांचं मनोगत ऐकायचं होतं, पण मी त्यांचं मनोगत मला ज्यावेळी निमंत्रण द्यायला आले त्यावेळी जाणून घेतलं. घरची परिस्थिती आता दोन्ही मुलं ते चांगल्या पद्धतीनं त्यांच्या स्वावलंबी आहेत, त्यांना आता पाठीमागं बघायची काय गरज नाही असं मला वाटतं. पण यापुढं आपण एक सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेऊन आपलं उर्वरित आयुष्य चांगलं जाण्यासाठी प्रयत्न करावं. ज्यांना आयुष्यभर, माझी एक श्रद्धा आहे कामाच्या बाबतीमध्ये, ज्यांना आयुष्यभर चांगलं काम केलेलं आहे, ज्यानं जीव म्हणजे ओतून काम केलेलं आहे, संवेदनशील मनानं काम केलेलं आहे, त्याला पाठीमागं बघायची काही गरज भासत नाही, त्याचं निश्चितपणे आयुष्य चांगलं जातं. कोलते सरांचं देखील इथून पुढचं उर्वरित आयुष्य सुख समाधानाचं आणि निरोगी जाओ अशा प्रकारची सदिच्छा या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना देतो. आपण सर्वजण उपस्थित राहिलात आणि कोलते सरांच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल शिक्षण विभागाचा प्रमुख म्हणून मी आपल्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. मला एवढ्या छान कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी संयोजकांनी उपलब्ध करून दिली त्याबद्दल संयोजकांचे देखील आभार मानतो आणि मी आपली रजा घेतो.
धन्यवाद साहेब. आजच्या बाळासाहेब कोलते यांच्या सेवानिवृत्त सन्मान सोहळ्याच्या निमित्ताने.